की देशामध्ये एकच IPL आहे, पण पनवेलमध्ये TIPL आहे, VDIPL आहे, PDIPL आहे, आत्ताच आमच्यातून तिकडं गेलेली JMM IPL आहे. हे सारे IPL आणि पुण्या मुंबईतून आणलेले काही ठराविक ठेकेदार यांच्या माध्यमातून पनवेलकरांच्या कराच्या माध्यमातून आलेली जी रक्कम होती त्याचं मातेरं केलं जात आहे. पनवेलकरांच्या ज्या मूलभूत सुविधांच्या मागण्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करत पनवेलकरांना पाणी हवं आहे हे सांगतात आयुक्तांचा बंगला बांधतो, पनवेलकरांना रस्ते हवेत हे सांगतात महापौराचा बंगला बांधतो, पनवेलकरांना या ठिकाणी ग्राउंड हवं आहे, गार्डन्स हवेत, आरोग्य सुविधा हव्यात, पनवेलच्या नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून CBSEच्या शाळा हव्यात हे सांगतायत. मी तुम्हाला या ठिकाणी स्टेडियम बांधून देतो, पण ते दिलीप वेंगसरकरांच्या ताब्यात देतो, तुम्ही खेळायचं नाही.